3 सुटला. अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली अट्टी आणि तट्टीची. आड्याला होता सर्जा आणि बादल, पड्याला होता बादशाह आणि विराट.
अरे तासात
निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. कोण झाला फायनल आणि कोण झाला क्वार्टर फायनलचा मानकरी? दोन्ही गाड्या नामवंत, दोन्ही गाड्यांचे ड्रायव्हर चलाक, दोघांचाही चलाकपणा आपल्याला पाहायला मिळाला. निकाल गेला कॅमेराकडे, कॅमेराचा आधार घेतला जातोय. तिसऱ्या सीमित कोण ठरला गुलालाचा मानकरी?
महेश चव्हाण, जीवन ड्रायव्हर निनाम आणि पप्पू सेठ अंगापूर यांना या ठिकाणी नमस्वी प्रमोद सेठ घोरपडे गोजेगाव आणि संजय पलान गोजेगाव यांच्याकडून ऑनलाईन 500 बक्षीस आपला ऑनलाईन चेक करा. त्याचबरोबर सर्जा बैलाचे मालक संजय शेठ गारडे गारडेवाडी यांच्याकडून भैया ड्रायव्हर पाडलीकरांना ऑनलाईन 2000चं बक्षीस. भैया आपला ऑनलाईन चेक करा. हा पंच निकाल द्या.
मी बऱ्याच मैदानात पुकारत असतो, मी पाहिला बैल येळगावकरांचा बाजा. जसा बाजा निकालाला हावरा, त्यानंतर या बैलगाडी शर्यत क्षेत्रात नाव घ्यावं तर या सर्जाचं. जणू काय या ठिकाणी प्रत्येक मैदानात आठवण करून देतो बाजाची. सेमीफायनल 3चा निकाल, सेमीफायनल 3चा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला निकाल घेतला आणि मालकाला गुलाल दिला. तास क्रमांक.